नांदेड जिल्ह्यातील बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे आणि यातील जे आहे ते लोहा कंधार या नगरपालिकेवर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे, कारण स्थानिक आमदार जे आहे ते प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध भाजप अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. आणि याच विषयावर बोलण्यासाठी भाजपाचे प्रदेश प्रवक्ता एकनाथ पवार आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, ही अतितटीची निवडणूक आहे, भाजपाची काय परिस्थिती आहे, काय?
खरं तर लोहा नगरपालिकेची निवडणूक ही आम्ही खरं तर प्रचंड बहुमताने या ठिकाणी जिंकतोय. नगराध्यक्षाचा उमेदवार आणि आमची वीसचे वीस नगरसेवक शंभर टक्के जिंकतील अशा पद्धतीचं चित्र लोहा शहरामध्ये आहे. आणि खरं तर लोहा शहरामध्ये ज्या पद्धतीनं नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये सत्ता आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याच्या नंतर लोकांचा विकास होऊ शकतो, लोह्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो. खरं तर या ठिकाणी लोह्याला भारतीय जनता पार्टीला प्राधान्य इथले मतदार देत आहे, त्यामुळे आम्हाला विजयाची शंभर टक्के खात्री आहे.
साहेब, इतका विश्वास तुम्ही इकडे व्यक्त करताय, मात्र जे ते भाजपाने एकाच परिवारातील कुटुंबातील तब्बल रक्ताचे सहा नातेवाईक दिलेत.
खरं तर हा जो विरोधकांचा एक जो आरोप आहे तो मला वाटतं की निव्वळ चुकीचा आहे. लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी याच कुटुंबामधले मागच्याही टर्मला दोन तीन वेळ दोन तीन नगरसेवक तर निश्चितच होते आणि या कुटुंबामधले एकमेकाचे नाते नाही तर नातेसंबंधामधले अनेक वर्षानुवर्षे आजी माजी नगरसेवक एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून या ठिकाणी होते. त्यामुळे अशा पद्धतीचा आरोप भारतीय जनता पार्टीवर करणं हा निव्वळ चुकीचा आहे. भारतीय जनता पार्टीने एकाही कार्यकर्त्यावर अन्याय केलेला नाही. हे निवड प्रक्रिया जी असते ती निवड प्रक्रियेची जिल्ह्याची कोर टीम ही प्रदेशाला आपला निर्णय कळवते, प्रदेश त्यावर निर्णय करून उमेदवारी देत असतो. त्यामुळे निर्णय काय एका व्यक्तीच्या हातामध्ये नसतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर खोटा आरोप चिखलीकरांनी तर करूच नाही. त्यांची मुल त्यांच्या गावामध्ये बघितले, त्यांची सून गावाची सरपंच, चेअरमन त्यांच्याच घरामध्ये, मुलगी त्यांची जिल्हा परिषद सदस्य, मुलगा त्यांचा जिल्हा परिषद सदस्य, पुतण्या त्यांचा अडून या ठिकाणी नगरसेवक लढतोय. त्यामुळे अशा पद्धतीचा आरोप घराणेशाहीवर करणाऱ्या मला वाटतं की त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं अशा पद्धतीचा आरोप करू नये. आजही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी विजयाच्या दिशेनं जात असताना चुकीच्या पद्धतीनं लोकांचं लक्ष दुर्लक्षित व्हावं अशा पद्धतीचा केविलवाणा प्रयत्न राष्ट्रवादीची मंडळी करत आहे. त्यामुळे आम्हाला विजयाची शंभर टक्के या ठिकाणी खात्री आहे.
साहेब, विरोधकाचं ठीक आहे, विरोधक आरोप करणार, मात्र हे सगळं ठरवताना भाजपानं काय निकष पाहिले, यात भाजपाचं काय स्पष्टीकरण यावं?
भारतीय जनता पार्टीची प्रत्येक ठिकाणची निवडून येण्याची एक निवडणूक आचार पद्धती असते. ती कोर टीम निर्णय करते. सगळी नावं जिल्ह्याच्या कोर टीमकडे पाठवलं जातात. जिल्ह्याच्या कोर टीमने फायनल केल्याच्या नंतर प्रदेशामध्ये ती नावं गेली जात आहेत आणि प्रदेश अध्यक्षाच्या सहीने ती उमेदवार घोषित झाल्यानंतर या ठिकाणी उमेदवार फायनल होतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची निवडून येण्याची क्षमता जी आहे, मला वाटतं की निवडून येण्याच्या क्षमता ज्यांच्या ज्यांच्या आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. एकही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मला उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज नाही. सगळे कार्यकर्ते कामाला लागले तर निश्चितच या ठिकाणी आम्ही विजयाच्या दिशेने जातोय.
म्हणजे या सगळ्या प्रकरणामुळे भारतीय जनता पार्टीच्या निकालावर काही परिणाम होणार नाही असं म्हणतो.
मी शंभर टक्के म्हणतो नाही, भारतीय जनता पार्टी लोह्याची नगरपालिके एकतर्फी आम्ही जिंकतोय, त्यामुळं चुकीच्या पद्धतीनं आरोप करणं एवढंच विरोधकांचं काम आहे. आमदारांना स्वतःच्या पक्षामधला उमेदवार देता नाही आलं, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उसना घेऊन त्यांना उमेदवारी द्यावं लागते. याचा अर्थ निवडणुकीच्या अगोदरच आमदारांनी या ठिकाणी पराभव पत्करलेला आहे.
पण तेच आता तुम्ही आमदार चिखलीकरांचं नाव घेतलं, ते असं म्हणत की एका कुटुंबातले सहा काय आणि दहा काय, जर भाजपाला उमेदवारच नाही मिळाला तर त्यांनी दिले असतील.
भारतीय जनता पार्टीकडे उमेदवाराची कमी नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आम्ही एकही उमेदवार बाहेरचा घेऊन आम्ही उमेदवारी दिली नाही. त्यांनी आत्मपरीक्षण करावे की नगराध्यक्षपदाचा उमेदवार त्यांच्या पक्षाचा होता का दुसऱ्या पक्षाचा घेऊन उमेदवारी दिली. खरं तर त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
आता नगराध्यक्षपदाचा उल्लेख केला आहे तुम्ही उमेदवाराचा, शरद पवार ते तुमच्याकडे होते, आता राष्ट्रवादी Congress कडून अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. मात्र आमदार चिखलीकर असं म्हणतात की ते माझा कार्यकर्ता होता, मी ज्या पक्षात गेलो त्या पक्षात गेले. खरं तर मी त्यांना भाजपाचं तालुका अध्यक्षपद केलं होतं, मात्र माझ्या मित्रांना अर्थात अशोकराव चव्हाण यांनी याचं डिमोशन केले.
खरं तर ते मी म्हटलं ना की अशोक चव्हाण साहेबांवर बोलून आपली लोकप्रियता मिळवणं एवढं चिखलीकरांचं काम आहे. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी जर केलं असतं तर आजही माझ्या मतदारसंघामध्ये वाड्या वस्त्यावर तांड्यावर अनेक ठिकाणी रस्ते नाहीत. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवावी, चुकीच्या पद्धतीनं बोलणं आणि खोटं बोलून आरोप करणं याच्याशिवाय चिखलीकरांनी या ठिकाणी काहीच केलेलं नाही.
सर, याच अनुषंगाने पक्ष प्रश्न आहे, भाजप हा एवढा मोठा पक्ष आहे, मात्र बिलोलीत जे आहे ते कमलचिन्हच नाही आहे.
नाही, त्या त्या ठिकाणच्या लोकल टीमनं जिल्हा नेतृत्वाशी विचार करून, प्रदेश नेतृत्वाशी विचार करून त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे आणि त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपल्याला निवडून कशा पद्धतीने येईल या ठिकाणी व्यूहरचना केलेली आहे. त्यामुळं विकास आघाडी काही ठिकाणी झाल्या असतील, काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपल्या चिन्हावर लढते. त्यामुळं तिथल्या जिल्हा नेतृत्वाशी चर्चा करूनच प्रदेश नेतृत्वानं तो निर्णय केलेला आहे. त्यामुळं चुकीचं झालं असं काही नाही, लक्षात ठेवा.
मात्र ज्या पद्धतीनं बिलोलीत भाजपाचे जे इच्छुक नगराध्यक्षपदाचे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार होते ते संपूर्ण राष्ट्रवादीत गेले, दादांच्या त्यांना सुद्धा उमेदवारी सुद्धा देण्यात आली.
मला असं वाटतं की चिखलीकरांचं तेच काम आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला काहीतरी थोडंसं सांगायचं आणि पळवापळवी करणं. मला असं वाटतं की त्यांनी भारतीय राष्ट्रवादी Congress च्या निष्ठावंत कार्यकर्त्याला किती ठिकाणी न्याय दिला याचंही खरं तर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. खरं तर निष्ठावंत कार्यकर्त्याला जर न्याय दिला असता तर मला वाटतं की त्यांनी काहीतरी पार्टीसाठी काम केलं अशा पद्धतीचं होतंय. उसना कार्यकर्ता आणायचा, त्याला उमेदवारी द्यायची, त्याला तिकीट द्यायचं आणि खोट्या वल्गना करायची, याच्याशिवाय आमदारांनी काही केलेलं नाही.
तर आमदार चिखलीकरांचा हा मतदारसंघ आहे, तुम्ही सुद्धा विधानसभा लढवली होती, मात्र पराभव झाला, त्यामुळे आव्हान वाटतं का आता राष्ट्रवादीचं?
मला नाही वाटत की या ठिकाणी आम्ही विजय आहे एकतर्फी मिळवतोय, त्यामुळं आम्हाला कुठल्याही पक्षाचं आम्हाला आव्हान या ठिकाणी वाटत नाही. शंभर टक्के आम्ही विजयश्री खेचून घेतोय आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि वीसच्या वीस नगरसेवक शंभर टक्के निवडून येतील याची खात्री आहे आम्हाला.
निश्चित आपण बघतो हे होते भाजपाचे प्रदेश प्रवक्ता एकनाथ पवार, ज्यांच्या नेतृत्वाचे लोहा कंधारची निवडणूक लढवली जाते. ज्या पद्धतीनं आमदार चिखलीकर या भागाचे आमदार आहेत, मात्र भाजपाचा एकतर्फी विजय होईल. एका कुटुंबातील सहा सदस्य असले तरी हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या निकषा पद्धतीने उमेदवारी देण्यात आली, त्याचाही कोणता परिणाम या निवडणुकीवर होणार नाही असा विश्वास एकनाथ पवार यांनी व्यक्त केला आहे. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Loha, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.